नमस्ते. मागच्या भागात ग्रीष्म ऋतू किंवा उन्हाळा यात संभवणारे विकार आपण थोडक्यात पाहिले. या भागात आपण ग्रीष्म ऋतूमध्ये काय सेवन करायला पाहिजे हे इमेज फाईलमध्ये दिलेच आहे. इथे नमूद करावंसं वाटतं की अति सर्वत्र वर्जयेत. उन्हाळा आहे म्हणून भरपूर पाणी पिणं हे केव्हाही अयोग्यच. पण इथे स्पेसिफिकली जे षडंगोदक सांगितलेलं आहे, म्हणजे नागरमोथा, धने किंवा इतर सिद्धजल, त्याचा विशेषत्वाने वापर हा कसा करायचा, तर स्थौल्य लोकं किंवा ज्यांच्यामध्ये स्थूलता आहे त्यांनी नागरमोथ्याचं पाणी प्यावं. ज्यांना ॲसिडिटी किंवा जळजळीचा त्रास आहे त्यांनी धने आणि खडीसाखरेचं पाणी प्यावं. उन्हाळ्यात जाताना सरबत पिऊन जावं, मात्र ताक हे उन्हात जाताना पिऊ नये, बऱ्याच वेळेला डोकेदुखी संभवते. ज्यांना कुठूनही रक्तस्राव होत असेल, म्हणजे घोळणा फुटणे, लघवीतून रक्त जाणे किंवा अतिशय दुसऱ्या मार्गातून रक्तस्राव होणे, त्यांनी तांदळाचं पाणी किंवा दुर्वा किंवा वाळा सिद्धजल असं घ्यावं. ज्यांना आव पडणे किंवा जुलाबाचा त्रास उन्हाळ्यात होत असल्यास त्यांनी सुंठ सिद्धजल याचं सेवन करावं. आता व्यक्ती तितक्या प्रकृती तितके आजार आणि तसेच आहार किंवा सिद्ध जलाचं सेवन. आपणास अधिक माहिती हवी असल्यास किंवा वैयक्तिक मार्गदर्शन हवे असल्यास nine four zero three one three five three seven zero या नंबरवर संपर्क करू शकता. मी डॉक्टर सारिका देवी गांधी. पुढच्या भागात आपणास उन्हाळ्यात आहार कसा असावा आणि सामान्य विकारांवर घरगुती उपाय याविषयी भाग तिसरा यामध्ये माहिती देणार आहेत. तोपर्यंत नमस्ते.